नौदल, भूदल आणि वायुदलाचे स्वदेशी तंत्रज्ञान, संशोधन आणि संरक्षण शस्त्रास्त्र निर्मिती करण्यात भारत अग्रेसर आहे. युद्धतंत्रज्ञानात भारत समर्थ व सशक्त सक्षम आहे, हा संदेश जगात पोहोचत आहे. संरक्षण क्षेत्राबरोबरच विकासात आत्मनिर्भरतेच्या दिशेने भारताची वाटचाल सुरू आहे. येणाऱ्या 25 वर्षात भारत हा अग्रेसर देश असेल, असे प्रतिपादन डीआरडीओचे माजी संचालक डॉक्टर काशीनाथ देवधर यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वतीने आयोजित केलेल्या आविष्कार संशोधन महोत्सवाच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर देवधर बोलत होते. यावेळी महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, आविष्कारचे समन्वयक डॉक्टर विनायक धुळप, डॉक्टर अशोक शिंदे, डॉक्टर अंजना लावंड यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर काशीनाथ देवधर म्हणाले, माननीय माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली देशाने संरक्षण क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. देशाला शस्त्रास्त्र आयात करावी लागत होती. आज देश स्वयंपूर्णतेकडे वाटचाल करत आहे. एवढेच नव्हे तर जगातील इतर राष्ट्रांना संरक्षणासाठी शस्त्रास्त्र निर्यात करत आहे. पोखरणला अणुस्फोट करून माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान याबरोबरच जय विज्ञानचा नारा दिला आणि आविष्कार कार्यक्रमाचा पाया घातल्याचे डॉक्टर देवधर यांनी नमूद केले. यावेळी सोलापूर महानगरपालिकेच्या डॉक्टर कोटणीस स्मारकातील 2545 पुस्तके विद्यापीठाच्या ग्रंथालयाला डॉक्टर सतीश वळसंकर यांच्या पुढाकाराने दिल्याबद्दल डॉक्टर काशीनाथ देवधर आणि कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, पारंपरिक चौकटीच्या बाहेर जाऊन नवनवीन संशोधनाच्या संकल्पना ग्रामीण भागातच आहेत आणि या संकल्पना प्रत्यक्षात उतरवून नवनवीन उद्योग उभारले जात आहेत. तसेच महिला या प्रगल्भ नवसंशोधन आणि पुढाकार घेण्यात आघाडीवर आहेत. त्यामुळेच आविष्कार कार्यक्रमात विद्यार्थ्यांपेक्षा विद्यार्थिनींनी अधिक सहभाग घेतल्याचे कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी नमूद केले. यावेळी आविष्कार स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांनी अभिनंदन करून नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवेल असेही स्पष्ट केले. आविष्कार कार्यक्रमासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ परिसरातील 11 संकुल आणि संलग्न असलेल्या 104 महाविद्यालयातून 457 विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यामध्ये 203 मुले आणि 254 मुलींचा समावेश आहे. आविष्कारमध्ये एकूण 338 संशोधन पोस्टर आणि 121 संशोधन प्रकल्प सादर करण्यात आले आहेत. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीच्या वतीने आविष्कार कार्यक्रमाच्या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन काशीनाथ देवधर, कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक आविष्कारचे समन्वयक डॉक्टर विनायक धुळप यांनी केले. आभार कुलसचिव योगिनी घारे यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे व ममता बोल्ली यांनी केले.